नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आत्ता प्रसिद्ध अभिनेता क्षितीश दाते आहे. क्षितीश, तुझं Taranganमध्ये खूप स्वागत. आपण बरंच बोलत असतो वेगवेगळ्या निमित्ताने, तुझ्या सिनेमाच्या निमित्ताने भेटतो, तू वेगळं आणखी काही करत असतोस तेव्हा भेटतो, पण आजचा ऑकेजन वेगळा आहे.
हो.
एक मी व्हर्सेस मी नावाचं नवीन नाटक येतंय आता आणि त्यात तू काहीतरी छान करतोयस असं आम्ही ऐकून आहे.
हो हो हो. होय.
नाटक अजून आम्ही बघितलेलं नाहीये आणि प्रेक्षकांनी बघितलेलं नाहीये.
हो.
तर काय साधारण नाटक आहे आणि तुझी भूमिका काय आहे, इथं बसून आपण सुरुवात करूया.
येस. मग नाटकातली माझी भूमिका ही माझ्या वयाचीच जरी असली तरी माझ्यापेक्षा पूर्ण भिन्न आहे.
बर. बर.
आणि एस्पेशली मला तो ना ब्रेक खूप चांगला वाटतोय. मी सलग माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या भूमिका गेल्या काही काळात केल्यात.
बर.
म्हणजे लोकमान्याच्या वेळेला पण आपण गप्पा मारल्या होत्या, लोकमान्य टिळकांची भूमिका मी त्यात केली होती.
बर. बर. बर.
आत्ता धर्मवीरमध्ये शिंदे साहेबांची भूमिका केली.
हो.
त्यानंतर आत्ता मला माझ्या वयाचं पात्र करता येते आणि या सगळ्यापेक्षा खूप भिन्न आहे त्यात ते स्टेजवर.
ओके. बर. हम्म.
तर या सगळ्याची आत्ता मी मजा घेतोय.
ओके.
आणि जितकं त्याचा काय म्हणते म्हणजे जितकी काळजी आहे कसं होईल काय होईल, तर ती पण मजा घेऊनच सगळं करायचं प्रयोजन आहे.
बर. बर.
आणि आता त्याचा सगळ्या त्या स्ट्रेसचा निचरा हा स्टेजवरच होणार आहे.
बर. बरं बरोबर.
त्या 25-26ला ओपन होईल नाटक.
आणि ओके, हे ह्याच्या टायटलमध्ये दोनदा मी आहे आणि आपल्याकडं मी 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 म्हटलं की त्याला बरेच शेड्स आहेत, या मीला खूप शेड्स आहेत.
हो.
तर तुझं एकंदरीतच मी बद्दलचं तुला काय व्यक्त व्हावंसं वाटतं मी या टर्म बद्दल?
<laughs> खूप चांगला प्रश्न आहे. मला वाटतं की मी काय फेजमध्ये आहे ते सांगतो. म्हणजे आपला सेल्फ, माझं मी पण मी काय आहे हे ओळखणं हा खूप मोठा टास्क असतो बघा प्रत्येकासाठी.
बर. हम्म. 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 बरोबर. हम्म.
आपण खूप दोलायमान असतो, आपल्याला ठरत नसतं आपण कोण आहोत कसं होतं.
हो हो. हम्म.
एका पौगंडावस्थेत असताना सगळ्यात जास्त दोलायमान असतो आणि हळूहळू अनुभव आणि हे काय तुमचं वय वाढत जातं तसं आपण सॉर्ट होत जातो थोडे थोडे, असं म्हणजे रूढार्थाने.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तर मी नेमकं काय आहे, माझी क्षमता काय आहे, माझा पोत काय आहे हे ओळखणं मला खूप गरजेचं वाटतं.
हम्म. बर. हम्म. बर.
आणि त्याच्यानंतर आपण आपली निवड करणे कामांची, व्यवसायाची, वृत्तीची, माणसांची, हे सगळंच मला खूप वाटतं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ते चॉईस करणं या फेजमधनं मी नुकताच बऱ्यापैकी गेलोय आणि जातोय सुद्धा.
हम्म. हम्म.
तर मला ते त्या मी या शब्दाचं आत्ता उकल तशी करावीशी वाटते की मी काय आहे याचा शोध घेणं जे फार महत्त्वाचं वाटतं मला.
ओके. बर. हम्म.
पण नाटकात मात्र याचा संदर्भ फार निराळा आहे.
बर.
कारण आणि तो काय आहे तो अर्थात मी आत्ता सांगितलं तर मग ते ना मजा जाईल त्याची.
बर. बर. बर.
पण खूप महत्व म्हणजे छान संदर्भ लागेल नाटकात त्या सगळ्या या सगळ्याचा.
कळेल ते.
हो.
पण या संदर्भात मी तुला विचारतो, अनेक जण आपल्याला म्हणत असतात कोणत्याही व्यक्तीला की अरे तू किती मिमीपणा करतोय, प्रत्येक गोष्टीत तुझं मी असतंच आहे. तर तुला असं कधी कोण म्हटलेलं आहे का, किंवा तू दुसऱ्या कोणाला म्हणालेला आहेस का की अरे किती मिमी करतोयस?
सर सांगू का, मला वाटतं कलाकार हा थोडासा आत्मकेंद्री असतोच, त्याचं डिग्री बदलते.
बरोबर. बर बर ओके.
हां, मग कोणी प्रचंडच असतं की खटकेल इतपत असतं, कोणी खूप इतकं म्हणजे जाणवतच नाही इतकं कमी असतं, पण तो एक सेल्फ लव्ह ही गोष्ट असतेच आणि ज्यात मला काही गैर वाटत नाही.
हा हा. बर. हम्म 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 हम्म
त्याचा प्रचंड स्वार्थी वाटेपर्यंत मी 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 पण करणं हे टॉक्सिक आहेच आणि ते एका म्हणलं लोकच बेदखल करतात अशा लोकांना.
हम्म. बर बर. ओके
त्यामुळे त्याची आपण काळजी करायची गरज मला वाटत नाही.
ओके
पण मी तरी असं कोणाला, माझी ती वृत्ती नाही की मी पॉइंट आउट करून कोणाला तरी उकल करून सांगेन तू असा आहेस आणि मला ते खटकतंय किंवा आवडत असेल तर एक वेळ सांगेन.
ओके. हम्म हम्म.
आणि मला तसं कोणी म्हटल्याचं मला आठवत नाही.
नाही, तुझ्या कुठल्या मित्रांनाही म्हटलेलं नाहीयेस का तू आजवर?
नाही, नाही म्हटलंय.
ओके, वाटलंय नाही.
असे अनेक मित्र आहेत आहेत ना, पण म्हटले नाही.
हा, पण तू म्हटलेलं नाहीयेस.
म्हणजे मला असं होतं की माझा चॉईस आहे ना ही व्यक्ती माझ्या आयुष्यात असणं, तर मी ते कोपअप केलं पाहिजे किंवा करतोय, करू शकतोय म्हणूनच ती व्यक्ती आहे इथे.
बर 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 बर. ओके ओके ओके.
पण मला कोणी म्हटलेलं नाहीये कधी, कारण माझ्यात उलट ती ती वृत्ती थोडी लॅकिंगच आहे असं मला वाटतं, पण ती असेलच.
हम्म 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 हम्म.
म्हणजे तो इगो ही गोष्ट प्रत्येकात असते, त्याची डिग्रीच बदलत असते असं मला वाटतं.
बरोबर. बर. Coming back to this play, मला तुला विचारायचं असं आहे की एकीकडे ऋषिकेश जोशी आहे, दुसरीकडे शिल्पा तुळसकर आहे, तू आहेस.
हो,
खूप वेगळ्या, म्हणजे कुणी ह्या कास्टिंगचा विचार केलेला नसेल अशी ही कास्टिंग आहे.
हे नक्की, हे मानतो मी. <laughs>
<laughs> तर आता अजूनही प्रयोग तुमचे होणार आहेत, म्हणजे अजून तुम्ही तितके एकमेकांशी जेल झालेले नसाल पूर्णपणे, तरी पण तालमीच्या निमित्ताने एकमेकांना तुम्ही बऱ्यापैकी ओळखलेलंही असेल. तुमच्या केमिस्ट्रीबद्दल सांगते का?
नाही, तीच मजा आहे. तुम्हीच प्रश्न मांडून तुम्हीच खरं त्याच्यावर बोललात की तालमींची मजाच ही नाटकाची मजा ही आहे.
बर
म्हणजे की नाटकाच्या तालमींमध्ये तुमचे आईस ब्रेक होऊन जातो.
बर बर
सिनेमामध्ये किंवा कुठल्याही शूटिंगच्या ठिकाणी हे निराळ असतं की आज आपली ओळख झाली, आजपासूनच आपण सीन सुरू केले आणि सिनेमा संपतो तेव्हा आपली उत्तम मैत्री झालेली असते.
बर बर. बरोबर बरोबर.
त्यामुळे आपल्याला खूप ती केमिस्ट्री खूप प्रिटेंड करायला लागते त्या पॉईंटला.
हो हो.
नाटकाला एक्झॅक्टली ते उलट आहे की तुमची मैत्री नातं वृद्धिंगत होत जातं तेव्हा बरोबर प्रयोगाची वेळ येते.
हम्म. बर.
तर आम्ही ऑलरेडी आईस ब्रोकन आहोत, आम्ही अप्रतिम आहोत एकमेकांसोबत.
हां. ओके
ऋषिकेश दादाबरोबर तर हे माझं तिसरं काम आहे सलग ह्याच वर्षातलं. आम्ही धर्मवीर 2 केला, फुलवंती केला आणि आता हे केलंय.
ओके. बर बर बर
आणि शिल्पाताईबरोबर पहिल्यांदा करतोय, पण ती अतिशयच कम्पॅटेबल आणि तिच्याबरोबर आरामात, म्हणजे वयाचं अंतर आणि काही आड नाही येता फार छान मैत्री झालेली आहे आमची.
बर बर बर. आणि तू आत्ताच्या घडीला खूप डिमांडमधला अभिनेता आहेस, त्यामुळे ही चांगली गोष्ट आहे.
<laughs>
पण माझा प्रश्न तुला असा आहे की नाटक करणं ही चांगलीच गोष्ट आहे, पण नाटक म्हटलं की त्याच्या तारखा आल्या, प्रयोग आल्या, तुम्हाला कमिटमेंट हवी, हे कसं सगळं तू सांभाळणार आहेस किंवा सांभाळतो आहेस?
सर, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण माझा कायम कल हा मला आत्ता काय करावं असं वाटतंय ह्याच्याकडे आहे.
बर बर.
कारण लोकांच्या आणि रूढार्थाने करिअर ग्राफ वगैरे म्हणून जे आपण म्हणतो, या संकल्पनांची माझ्याकडून असलेली अपेक्षा एक असणारच आहे काहीतरी, पण माझी स्वतःकडून काय अपेक्षा आहे हा प्रश्न पहिला ॲड्रेस करावा असं वाटतं.
हम्म. बर. हम्म. बर
याच्यात ते मी पण आलंच, तुम्ही मगाशी याच्याबद्दल बोलत होतात ते.
बर.
तर मला कधी कायमच मला त्या क्षणी जे करावं असं वाटतं, अर्थात नट हे इतकं परावलंबी क्षेत्र आहे की तुम्ही विचारलं तर मी काम करणार आहे ना, मी येऊन तुम्हाला मला घ्या नाही म्हणू शकत.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
तर त्यांनी पण मला विचारले, तुम्हीही विचारले, तर मला आत्ता यातलं काय करावं असं वाटतंय, म्हणजे संयुक्तिक काय आहे मी करणं पेक्षा मला काय करावं असं वाटतंय याला मी जास्त महत्त्व दिलेलं आहे कायमच.
हम्म. हम्म. बर. हम्म, हम्म.
त्या अनुषंगाने मला हे नाटक आत्ता करावं असं वाटलं.
बर.
मी खूप काळ थांबलो होतो चांगलं व्यावसायिक नाटक हाती यावं, कधी कधी येऊनही गेलं पण वेळ जुळली नाही.
हम्म, हम्म. हम्म. बर
पण आत्ता ती वेळ जुळवून आणली, सगळं जुगाड केला आणि प्रॉपर 1.5 महिना तालीम करून आम्ही हे नाटक करतो आहोत.
बर. हम्म. वा. आणि तू सगळं सांभाळतोयस आता बाकीच्या इतर कमिटमेंट.
सगळं सांभाळतोय, जागरणं होत आहेत, सगळं होतंय, पण काही करू शकत नाही.
बर बर बर.
एका फिल्मचं शूट होतं ते पूर्ण केलं या सगळ्यामध्ये तालमींच्या दरम्यानच.
हम्म. हम्म.
काही डबिंग राहिलेली होती ती चालूच आहेत अविरत.
बर. ओके.
आता प्रयोगांच्या मध्ये पण एक दिवसाआड प्रयोग आहेत तेव्हा मी सोलापूरला शूटिंगला जाणारच आहे, सो झोपा उडणारच आहेत, रात्रभर प्रवास दिवसभर काम हे होणारच आहे, पण that's life.
बर बर. Okay. बर. आणि आता सध्या म्हणजे हे नाटक तर तुझं येतच आहे, बाकी आता नवीन वर्ष नुकतंच सुरू झालेलं आहे, काय काय या वर्षात तुझं आम्हाला बघायला मिळेल?
सर, मी 2 खूप उत्तम सिनेमे शूट केलेत गेल्या वर्षी, अजूनही काही कामं आहेत पण आता हे अगदी सांगावंसं वाटतं म्हणून.
बर. हां. बर. हां, सांग ना.
2 अप्रतिम सिनेमे मी देवेश कामत नावाचे दिग्दर्शक आहे त्याची फिल्म केली आहे मी, आणि एक डी संदीप नावाचे डिरेक्टर आहेत त्यांची एक फिल्म केली आहे.
बर बर. हां. बर. ओके.
आणि अप्रतिम कलाकारांचा संच आणि अप्रतिम कंटेंट असं असलेली ही दोन्ही फिल्म्स आहेत, दोन्ही मराठी आहेत आणि ते यावर्षी, आणि दोन्ही भिन्न जॉनरचे आहेत, तर यावर्षी त्या दोन्ही रिलीज व्हायची वाट बघतोय.
हम्म. हम्म. दोन्ही मराठी आहेत? बर बर. ओके. बर.
त्याचबरोबरीने एक हिंदी वेबसिरीज केली आहे मी हॉटस्टारची, तर ती येण्याची वाट बघतो आहे.
अरे वा. बर बर.
तर हे सगळं आता वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात बाहेर यावं अशी इच्छा आहे, त्याची वाट पाहतोय.
बरोबर.
म्हणूनच ओव्हरशूट पण नाही, मी असं करत चाललोय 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 असंही नाही करत आहे.
हम्म.
म्हणूनही आत्ता नाटक आवर्जून करावं असं वाटलं की बाहेर आपल्या येतील अशा सिनेमाच्या गोष्टी आहेत पेंडिंग आणि त्या अप्रतिम आहेत.
हम्म. बर बर.
पण मी ज्याच्याबद्दल मी आवर्जून सांगू शकतो या नक्की बघायला, अशा गोष्टी आहेत.
हम्म. बर. तू आता हिंदी वेबसिरीजचा उल्लेख केलास, हिंदीसाठी तू काही आता वेगळे प्रयत्न करतोयस? कारण हिंदीचे कास्टिंग डिरेक्टर्स वेगळे असतात, ती वेगळीच यंत्रणा आहे, म्हणजे त्या झोनमध्ये, म्हणजे टिपिकल बॉलिवूड झोनमध्येही तुला जायला आवडेल का?
हो, म्हणजे काम काम आहे, मला काय आवडेलच कुठल्याही क्षेत्रात, जोवर अभिनय आहे तोवर मला कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही माध्यमात काम करायला आवडेलच.
बर. हम्म. हम्म. बर.
म्हणूनच तर मी मालिका,
पण त्याच्यासाठी वेगळे प्रयत्न करावे लागतात, त्या दृष्टीने सुरू आहेत का तुझे?
हो, प्रयत्न पॅरलली चालूच असतात या सगळ्यावरती.
बर. हम्म.
म्हणजे काय असतो नटासाठी प्रयत्न काय असतो, आवर्जून आलेली ऑडिशन देणं, ओळखी निर्माण करणं, काय आणि आता प्रॉमिसिंग वाटलो मी नट म्हणून तर ते मला घेतील.
हम्म. बर. हम्म.
पण मी या बाबतीत असं हे नाहीये, म्हणजे मी इनसिक्युअर नाहीये मी या बाबतीत. असं नाहीये की हे नाही झालं तर काय होईल, ते नशिबाचा भाग आहे, ते झालं झालं, मजाच येईल करायला.
बर बर ओके ओके. एक शेवटचाच प्रश्न घेतो. तू काही महिन्यांपूर्वी किंवा गेली 2 वर्ष तू धर्मवीर होतास. धर्मवीर 2 मध्ये किंवा पहिल्याही धर्मवीरमध्ये तू होतास, दुसऱ्यातही होतात. एकनाथ शिंदे साहेबांची खूप चांगली भूमिका साकारलीस तू आणि त्यांनी तुझं कौतुकही केलं.
हो,
म्हणजे ते फक्त तुमचं भूमिकेपुरतं नातं राहिलं नाही, तुम्ही वैयक्तिक सुद्धा चांगल्या पद्धतीने जोडले गेलात. तर मला तुला प्रश्न विचारायचा आहे की आता सत्ता स्थापन हे सगळं पुढं गेलेलं आहे, बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी पुढं गेलेल्या आहेत. शिंदे साहेब आता उपमुख्यमंत्री होऊन त्यांनी इतर पोर्टफोलिओ घेतलेले आहेत. तुझं सगळं वैयक्तिक मत काय या सगळ्याबद्दलचं? तुला स्वतःला वाटत होतं का त्यांनीच व्हायला हवं होतं, किंवा आताच्या परिस्थितीत ते आणखी काय चांगलं काम करू शकतात असं तुला वाटतं?
ह्याच्यावर मी काहीच बोलू शकत नाही सर, म्हणजे हे खूप माझ्या क्षेत्राच्या पलीकडचा प्रश्न आहे सगळा.
हो, पण तुझं काहीतरी आकलन असेल किंवा तुझ्या काहीतरी त्यांच्याबद्दलच
हो, पण आता काय आहे, आता या सगळ्याविषयी काही बोललं तरी त्याचं जे भयंकर स्वरूप होतं त्यामुळे मी बोलणं टाळेन या विषयावर.
<laughs> काही बोल.
पण मला अतिशय चांगलंच वाटतं ते ज्या पद्धतीचं काम आणि ज्या झपाट्याने ते काम करतं त्याबद्दल मला निरतिशय आदर आहे.
बर. बरोबर. आणि तू आता ओझरत क्ल्यू दिलास, काही बोलतील म्हणजे मला तुला तोच प्रश्न विचारून आपण आजची मुलाखत थांबवणार आहोत. धर्मवीर 2च्या वेळी तुला ट्रोलिंगही खूप केलं गेलं, प्रचंड ट्रोल केलं गेलं तुला, वेगवेगळ्या पद्धतीने लोक बोलले. त्या सगळ्याबाबत तू म्हणजे एका कानाने ऐकलं सोडून दिलंस?
ट्रोल कुठे गेलं पण नाही, मी ट्रोल नाही झालं अजिबातच.
हो, पण म्हणजे तू जे काही मुद्दे मांडत होतास किंवा त्यांची भूमिका तू घेणं साकारणं ह्यालाही.
कोणीतरी नाराज होणारच असतं, आपण सगळ्यांना खुश करूच शकत नाही ना. तर काय नाराज आहेत त्यांच्याबद्दलही आदर आहे, खुश आहेत त्यांच्याबद्दलही आदरच आहे. पण ट्रोल नाही झालं थँकफुली, अजिबातच ट्रोलिंग नाही झालं.
बर बर
पण कारण उलट कौतुकच झालं खूप भूमिकेचं आणि ज्याचा मला आनंदच आहे.
बर. ओके, त्यामुळे तू हॅपी आहेस जे काही केलंस त्याच्याबद्दल.
ॲब्सल्युटली, ॲब्सल्युटली, म्हणजे of course proud and happy.
Okay, खूप छान. मला वाटतं की क्षितिश, हे नाटक आम्ही आता बघू आणि आपण पुन्हा बोलू, पुन्हा एखाद्या तुझ्या नवीन कामाच्या वेळी आपण गप्पा मारू.
Yes, yes,
तर तुला तारांगणतर्फे पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
thank you sir, thank you.
धन्यवाद. Thank you.
Yes.